राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता जेवण झालंय, मग चालू आहे आता आपल्या वावरांक. तिकडं आपल्याला भात लागवड करायची आवनी, पण आवनीला अजून 4-5 दिवस बाकी ती रोपा थोडी बारीक ती. मग तोपर्यंत वावरामध्ये ना जम गबाळा झालात मित्रांनो. आता त्या गबाळा कशी झाली तर आपली बाजरी होती त्याच्यामध्ये, मी बरेच वेळेस दाखवली होती आपल्याला, आणि बाजरी थोडी उशिरा झाली आणि मग त्याच्यामुळे ना लगेच पाऊस झाला. पाऊस झाले मग त्या वावरा उपयाळून गेली, त्याच्यामध्ये ना पाणी साचला, मग त्या नांगरायला जमली नाही, मग त्याच्यात आता जम गबाळा झाला ती. मग तेवढी गबाळा आपल्याला आता ती घाण आहे ना बाहेर उपसून टाकावं लागणार आहे आणि मग त्याच्यात अवधरून चिखल करायला लागेल. पण चला तोपर्यंत आपल्याला काही काम नाही, मग आपण आता जाऊ आणि किती गबाळ झाला तेवढा बाहेर टाकून देऊ मित्रांनो. आज दिवसभर आपल्याला तेच काम आहे. आणि दोस्तांनो, 2 दिवस झाला आता पाऊसच नाही, कालही पाऊस नव्हता आणि आजही नाही, ऊन पडतोय, कधी ऊन पडतोय तर कधी सावली राहते. आता पावसाळाचा दिवस आहेत, मग त्याच्यामुळं मग ढगाळ वातावरण हे राहत आहेच. मग चला आज आपल्याला ह्या काम करायचे आपल्या वावरांक. आणि पाऊस म्हणजे पहिला होऊन जायला आणि त्याच्यामुळं ह्या वावराने आमच्या पूर्ण म्हणजे असा पाणी साचला आहे पा, आणि जुरं वाहत ती. आता त्या म्या बरेच वेळेस दाखवले आपल्याला. मग इकडं खाली आता ह्या शेत आहे आपला खालच्या साईडला ना इकडं जुऱ्यामध्ये, मग इकडं ह्या जंगलातला आपला शेत आहे इकडं, मग इकडं जायला लागलं आपल्याला आता. मग तिकडं चालू आहे आपण वाटाणा आता. थोडासा मी निखारला होता एक दिवस, पण अजून बरंच लय आहे ना, त्याच्यामुळं मग आता आज काय होईल तेवढा, आणि मग पुन्हा उद्या आता आपल्याला भात लागवडल्या थोडा टाईम असल्यामुळं मग तेवढं काम करून घेऊ आपण. हे पहा आता पूर्ण खडकाने पाझर एकदम मस्तपैकी जुऱ्या चालू होती, पाणी वावरांमध्ये पाणी साचलाय, त्याच्यामुळं मग त्या वावरांमध्ये ना सध्या काय आपल्याला आऊत नाही घालता आला, नांगरायला जमले नाही, त्याच्यामुळं मग त्या गबाळ झालाय ना. आता एकदा ह्या आमचं झुरं जर निघालं ना मित्रांनो, मग पाऊस नसलाय तरी मग पाणी राहत आहे त्यांच्यामध्ये, पाझर राहतात ना. चला आता त्या जंगलामधूनच आता आपली शेतीची जंगलात आहे ना मित्रांनो, आता त्या झाडांमधून आपली खाली जायला लागणार आहे, पूर्ण दाट जंगल आहे पहा. आणि इकडं समोर आपला रोप आहे, त्या मागच्या टायमाला खत मारला होता तो व्हिडिओ दाखवला होता मी आपल्याला. आणि हा कागद आहे पहा, हा कागद आहे ना, जर पाऊस आला तर मग पांघरायला चालवला आहे. आणि हे पहा मित्रांनो आपला रोप मागच्या वेळेला आपण खत मारला होता, आणि ज्या टायमाला आपण खत मारायला आलतो ना त्या टायमाला त्या थोडासा पिवळा होता, त्याच्यावर काहीतरी असा रोग गेला होता, तरी अजून मधून मधून आहे ना त्या पहा पिवळा दिसतायच, पण आता जरा बरा झाला हिरवागार. आणि दोस्तांनो काय झालंय आता आमच्याकडे ना भरपूर रोपा म्हणजे पिवळी पडायचा प्रमाण वाढलंय, एवढ्या 5-6 वर्षाच्या काळातच जास्त प्रमाण वाढलं आहे, कारण वातावरण खराब राहत आहे ना, नाही तर पहिली रोपा अशी पिवळी नाही पडायची. तर आता ह्या मुठव नाही आला अजून, म्हणजे आवायला याला 5-6 दिवस अजून बाकी येते. आणि पाणी भरपूर आहे, भरपूर जुरा झाला आहे, जरी पाऊस उघडला ना तरी पण हा जुरा राहतोय, म्हणजे हाय कमी पडून जातोय फार, पण मग हाय अजून भरपूर. तर चला आता ह्या वावरात नाही आपल्याला गवत नाही करायचा, त्या पुढं तिकडं जायचे. मग आता ह्या जंगलामधूनच आपल्याला वाट काढीत जायला लागणार आहे. म्हणजे वाट आहे मित्रांनो, ही आमची कायमची आमच्या वावरांक जायची वाट आहे.
आणि इकडं हे आमची शेती अशी आहे मित्रांनो, का इकडं कुठलंच साधन येत नाही, ट्रॅक्टर बिक्टर काहीच येत नाही. जरी आऊत झुपून जरी आणायचा म्हणला ना तर त्या झुपूनही नाही येत. सगळा सरजाम जे राहत आहे ना आपला नांगर वखर काय असेल ते ना, तेवढा आपल्याला म्हणजे डोक्याच उचलून आणायला लागत आहे. पक्की अडचण आहे इकडं, एकदम असा दरी खोरीच आहे ना. आणि ट्रॅक्टर आला असता तर मग वावराने एवढा काय गबाळ होत नाही मित्रांनो. पण आता इकडं ट्रॅक्टर काहीच येत नाही. चला आता ह्या वाटानं चालू आहे आपण, पूर्ण जंगल आहे पहा. ह्या जंगलातून आता आपण चालू आहे खाली वावराक. अशा जुऱ्या बिऱ्या पहा, एकदम पक्का दाट जंगल आहे मित्रांनो. ह्या उन्हाळशी नाही राहत, उन्हाळशी मग मी तर आपल्याला ते दाखवतोय व्हिडिओमध्ये, एकदम पाला बिला नाही राहत येली ह्या झाडाली. आणि येड्याने काही जनावर काहीच नाही राहते चरायला, कोणी एकदम सुनाट राहत आहे. ह्या पहा अशा मोठमोठ्या जुऱ्या. आता ही जुरी आहे ना पार वर तिकडे गेली, ह्या जुरीना सुद्धा पाणी येत आहे वरून पहा, वर पार वर लोकांची वावर आहे तिकडं. ह्या पहा वाटाणा पाणी चालू आहे. आणि ह्या पाहत असताना समोर ज्या मुंग्यांचा वारूळ दिसत आहे, एकदम नक्षी पहा ना किती मस्त केले, एकदम जवळून दाखवतो आपली पहा. ह्या रस्त्याच्या अंगच आहे ना, ह्या पहा एकदम मस्त अशी नक्षी पहा किती भारी. अशा वाटा वाटा मध्ये मुंगेल राहायला जागा ही पहा, मध्ये होल एकदम असा एकदम नक्षी आहे पहा किती भारी. आणि माती लय भारी चिकन आहे, हे आता आपल्याला नाही बनवता येणार, एवढाच जीव ह्या मुंग्यांचा ना मित्रांनो. पण पहा किती मस्त नक्षी बनवतात पहा. आणि आता आहे ना आपल्या वावराजवळ आपण पोहोचलोय. या पाठीमागं पहा ह्या वावरामध्ये गबाळ आहे, मग तेवढं आता आपल्याला काढून बाहेर फेकायचे. तर चला आता हळूहळू कामाला सुरुवात करू. आणि एवढं आहे ना म्या काल येऊन आणि मग निखारून टाकलाय पहा. इकडे एकदम गवत नाही ठेवला काय नाही, उपटून बाहेर फेकून दिलाय. आणि इकडं आहे पहा, तर ह्या काम आहे आज आपली. आणि इकडं मित्रांनो ह्या असं कड्या कपरीचा रान असल्यामुळे ना मग काहीच येत नाही, ट्रॅक्टर नाही काहीच नाही येत. मग त्याच्यामुळं मग ह्या अशी गबाळा कधी कधी ह्या परिस्थितीला तोंड द्यावायला लागत आहे. चला मित्रांनो आपल्या कामाला आता आपण सुरुवात करू. वावरामध्ये पाणी आहे, मग त्याच्यामुळं पेंड वर करून घ्यायला लागेल. गाळ माखत आहे ना, गाळ्या आहे. आणि बाजरीची काही ठोंबा फुटल्या ती बाजरी आपण कापून नेली होती ना, आणि पाऊस झाले मग त्या पुन्हा फुटली, मग ते उपटून टाकायला लागतील आपल्याला पार. काही ह्या गबाळ बरंच लांबाला वाढलं आहे. आता त्या ह्या गावताला ना आमच्या मुंबई गावात म्हणतात ह्या जारुडाला. आता तुमच्या काय म्हणतात मला नाही माहीत मित्रांनो. मग हळूहळू हळूहळू आता या थोडा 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 काढून देव काढायला टाकून. आता किती दिवस जाते काय माहिती आहे मित्रांनो आपल्याला हे काम. एक दिवस आलो होतो पण त्या एरी गटकाभर आलो होतो. आज पूर्ण दिवसभर हे काम करायचे.
चला आता चला आपला ह्या काम काड गावात फेक कडाला, काड गावात फेक कडाला, हे आता संध्याकाळपर्यंत अशीच ड्युटी. आणि ह्या बांधाच्या साईडनं मित्रांनो बराच गाबाळ आहे, पण मग आता ते तिकडंच काढून फेकून द्यायला लागेल त्या काढाला. आणि ह्या दिवसभर आपलं काम चालू आहे मित्रांनो. आणि ऊनही पडतोय आज राहून राहून. मग आता त्याच्यामुळं कसं आहे मित्रांनो, ताणे लागले थोडीशी, पण मग आता पाठीमागं निखारला आहे एवढा गबाळ. आता पुढं भरपूर आहे आपल्याकडं, अजून पुढं गावात आहे, पण आता ताणे लागले, आता पाणी प्यायला आपल्याला जायला लागलं कुठंतरी पाणी शोधात. आता ह्या पाणी आहे मित्रांनो, पण मग आता ह्या खराब आहे ना. चला आता ह्या पक्का गाळे माखत आहे, पण शेवटी आपण शेतकरी आहेत, गाळाचा विचार आपल्याला करायला नाही लागत. ह्या भात गाळातच लावायला लागत आहे. चला इकडे खाली कुठंतरी पाण्याच्या शोधात आपण निघू आता. तोवर एक दोन ठोंबाना उपटून घेतो. आता ह्या टायमाला मित्रांनो भरपूर बांधांखाली पाणी राहत आहे, फक्त उकरायला लागत आहे, साफ करायला लागत आहे व्यवस्थित. <clears throat> मला वाटत आहे पाणी आहे ना आपल्याला इकडं खालीच भेटेल, या बांधाच्या खाली. आणि आता इकडं निघाली होते आपण ना, इकडल्या साईडची इकडं. चला आता पाकिस्तान लागत आले म्हणजे आपली पाणी प्यायला तिकडं पाठीमागं जायच लागेल. खालच्या बांधाखाली जाऊ आपण तिकडं खाली. आणि मग दोस्तांनो आता इकडं निघालो आपण हळूहळू. ह्या पाणी बघा गडूळ झालं ह्या पा, हे वाटाणा खालच्या वावराकडे जाऊ आपण. तिकडे बांधाखाली पाजर राहतात, या झाडांमधून खाली जायला लागेल. आणि इकडं खाली खडक आहे, या खडकानं पहा आता केवढल्या जुऱ्या झाल्या ती.
ह्या पहा मित्रांनो जुऱ्या आता कमी पडल्या थोड्याशा, एक दोन दिवस झाला पाऊस नाही ना, मग त्याच्यामुळं त्या कमी पडल्या ती, नाही तर एडा ना लय अफाट जुऱ्या राहते ती. आणि ह्या खालच्या वावरामध्ये नाही गबाळ काय एवढा, इकडे बाजरेच होत्या सगळ्या, त्या साईड ना पूर्ण खडक आहे पा. मग आता आपल्याला पाणी प्यायला त्या समोर दगडा दिसतात ना, तिकडे जाऊ पाहू आता तिथं जिरपा कसा काय चालाय, त्या पाणी स्वच्छ आहे का पाहू तिकडे जरा. आणि ह्या दगडाखाली या गवताच्या ठोंबा आहेत ना, इथं पा पाणी निघत आहे, मस्त पाणी निघत आहे. चला आता तिकडं पाणी आहे ना आपण थोडं चांगला असेल ना मग उकरून टाकू तिथं, म्हणजे असा ते गबाळ बिबाळ साईडला उपटून आणि फेकून देऊ आणि पाणी उकरू. हे पा पाणी पाझर आहे पा ह्या दगडाखालून हे पा. आणि हा पाझर आहे ना मित्रांनो, ह्या वरच्या वावरांचा निचरा राहतोय. ह्या बांधातून असा फिल्टर होऊन पाणी येत आहे, पण तिकडं पियाला जागा नाही ना, असा खोलगाट बाग करू आपण, असा उकरून काढू त्यातला साईडचा गवात बिवात उपटून टाकू साईडला. आणि इकडे बांधाखाली बरंचसं पण आहे ती, स्वच्छ पाणी असा करून घेऊ आता. ह्या ठोंबा नाही पा गवताची. चला आता मौत आलाय पाणी ह्या उकरायचं काम. पाणी निवाळाच आहे पण पिता येत नाही ना, त्याच्यामुळे थोडा खोलगट बाग करावा लागणार आहे आपल्याला उकरून. काही पाला पाचोळा असेल तोही साईडला करून देऊ. हे पा मस्त पाणी उकरलं आता, पण लाल दिसतंय पा, गडूळ एकदम गडूळ. आपण नुकताच उकारलाय ना, मग ते थोडासा निवळून द्यायला लागेल. निवळ झाला का मगच पिऊ, तोपर्यंत थोडीशी प्रतीक्षा करू. चला मित्रांनो आता पाणी निवळ झालाय, आपल्याला असा बुट्टी लावूनच पिया लागेल, असा लावून येणार. मस्त चांग झाली मित्रांनो, एकदम मस्त पाणी भेटला, थंडगार मस्त. आणि असा वंजूळ पिलो असतो ना आपण, मग त्या गडूळ झाला असता. चला हातही धुवून घेऊ आता.
आणि दोस्तांनो, एक गंमत म्हणून मी आपल्याला दाखवतो पा, ह्या जुरीला खुपटं येते, असं खुपटं. आता त्याला आमच्याकडं गोगलगायचा खुपटा म्हणतात. आता तुमच्या काय म्हणतात मला माहीत नाही. हा पहा, हा खुपटा जो आहे ना, काही भागामध्ये याची रेसिपी करतात, भाजी बनवतात याची. याच्यामधला आतला हा बाहेरचा खुपटा नाही घेती. तर हा व्हिडिओ म्या बराच टाईम मी यूट्यूबला पाहिले ती, तुम्ही पण पहा अवश्य मित्रांनो. हे आपल्या भागात नाही खाती, काही भागांमध्ये बनवतात त्याची भाजी. तर ती कशी लागते ती आपल्याला माहीत नाही, कारण मित्रांनो आपण ती खायला नाही आणि खातही नाही आणि खाणार पण नाही. तिची त्याचा म्हणजे पद्धत आहे जशी त्याच्या भागात, ती काही भागांमध्ये खात्यात. हे खूप भरपूर एरिया आहेत हे पहा. आणि दोस्तांनो पहा, एक खेकड पळते, खेकडा ती जाते ना, बेरकडी खेकडी जाते, त्या भरपूर आहेत आमच्याकडं. जाम वावराची भाता खात्यात ती, रोपा खात्यात ह्या. आणि ही खेकड शक्यतो आमच्याकडे खाते नाही ही बेरकडी खेकड. आमच्याकडे फक्त चिंबोरी, गिंदोडी, किरवा ह्याच जातीच्या खेकडी खात्यात. हे नाही खाते, ह्या भरपूर राहतात मित्रांनो. ह्या दिवसाही जाम पळतात आणि त्या खेकडी म्हणजे फक्त रात्री दिसतात. हे पहा, ही पळाली इकडे पहा.
दोस्तानो, भरपूर टाइम झाला आपण हे गबाळ काढतोय आणि भरपूरच गबाळ आपण काढलाय आणि अजून भरपूर पाठीमागं बाकी आहे. म्हणजे आज काय आपल्याला हे काम पूर्ण होणार नाही, बाकीचं काम आपण उद्या पूर्ण करणारच आहे ती. पण तोपर्यंत एक आपल्या मित्राला कंटाळा येऊ नये म्हणून एक विरंगुळा म्हणून आपण आता समोर जंगलामध्ये फिरायला जाणार आहे ती. तर चला मग तिकून आलो पुन्हा आपलं काम चालू राहून देऊ. एक 5 ते 10 मिनिटासाठी एक विरंगुळा म्हणून जाऊया जंगलामध्ये आपण फिरायला.
चला आता थोड्याशा म्हणजे चपलाही माखल्यात ना, पायी माखल्यात, इथं धुवून घेऊ जरासं. ह्या पाणी झाला इथं चांगला असं स्वच्छ धुवून घेऊ आणि आपल्याला इकडं जायचे जंगलामध्ये थोडा फिरायला, एक विरंगुळा म्हणून. आणि दोस्तांनो, आता आपण ह्या जंगलात प्रवेश करतोय. चला आपल्याला पण या जंगलाचं दर्शन मी घडवतोय ह्या व्हिडिओच्या रूपानं. चला आता जंगलात जातोय आतमध्ये. आणि पहा साईडना किती झाड आहेत मित्रांनो, पहा भरपूरच झाड आहेत ती. आणि याच्या खालून जास्त गवत काही उगावलं नाही, कारण हा झाडांचा उशाडा राहतोय म्हणून याच्यामध्ये जास्त गवत नाही उगवत. हे पहा आतून एकदम मैदान आहे, गवत उगवल पण अजून भादव्याच्या टायमापर्यंत जास्त गवत होता याला नाही.
आणि पहा मित्रांनो, एकदम अशी झाडी, वरच्या साईडनं झाडी आणि मच्छर लय राहत आहे मित्रांनो याच्यामधून. ज्या मच्छर राहत आहे मग त्याच्यामुळं जनावरंसुद्धा इकडं चराय येते नाही, ती पळून जातात जनावरं बाहेर. आणि आता आपण इकडं वर निघालोय. इकडं काही कड्या कपारी ती ते पण मी आपल्याला दाखवणार आहे. आणि इकडं पहा, या खडकानं आपली वर जायचे. इकडे या खडकाच्या साईडनं इकडं काय त्या कड्या कपारी ती कपारी आहेत अशा लय मोठ्या नाही मित्रांनो, थोड्या बारीकच आहे ती, ते पण मी दाखवणारच आहे आपल्याला. आणि ह्या दगडापाशी पहा एक झाड उगलाय, त्या कौदरीचं झाड आहे, कौदर म्हणतात. आणि त्या कौदर आहे ना अशी दगडांक अशी कड्याना अशीच राहते इकडं तिकडं. आणि इकडे एक कपार आहे पहा, ती किती खोल आहे ना ते पण मी आपल्याला दाखवतो. तिच्यातून पाणी टिपटिप गाळत आहे पहा तिच्यावरून. ह्या पहा कपार पाणी चालायवरून. आणि ही किती खोल आहे पहा मित्रांनो, मी पूर्ण आपल्याला आता दाखवतो. हे पहा आतमध्ये पूर्ण आतमध्ये जागा आहे. मग इकडं रानचं पशुपक्षी काही राहतं ती, पण सध्या नाही. आता सध्या पाणी आहे ना ओलावं आहे, एकदम एकदम निवार आहे पहा मित्रांनो. बरीच आतमध्ये खोल आहे, पार आतमध्ये ती पहा. ह्या अशा कडे कपारी आमच्या रानात आहे ती. काही ठिकाणी तर माणूस आतमध्ये शिरून जाईल आतमध्ये तेवढली आहे ती. त्या मी मागच्या काही इडून मी दाखवला होता, पण हिच्यात नाही जाता येणार. असा पसरून गेला तर जाता येईल मित्रांनो, पण तसं नाही जाता येणार. आणि पुढे काय कडे कपारी आहे ती. आणि या खालून भरपूर जंगल आहे पहा, पहा किती जंगल आहे मित्रांनो इकडं, एकदम दाट. आणि याने काही येल राहतं ती, काही वनस्पतींचं, काही औषधी वनस्पती जर दिसल्या ना त्या मी नक्कीच आपल्याला दाखवील, पण सध्या काय आपल्याला दिसल्या नाही. तर अशी कपार आहे पहा इथं या खडकालावर, आपल्या वावरापासून जवळ आहे. आणि हे धबधबा पहा खडकानाखाली एकदम बारीक झालं ते आता, कारण पाऊस नाही. आणि पाऊस जर असला ना मोकार जोरात हे धबधबं चालत ती, पण आता पाऊस नसल्यामुळं एकदम स्लो झालं ते पहा, एकदम बारीक झालं ते. मग त्या टायमाला पावसाच्या टायमाला म्हणजे एकदम असा देखावा म्हणजे या धबधब्यांचा. चला आता आहे ना हळूहळू हळूहळू आपल्या वावरांकडे जायचे. आपण एक विरंगुळा म्हणून आलो होतो, एक 10 मिनिटासाठी आपण सुट्टी घेतली होती, कारण दिवसभर माणूस आहे ना मित्रांनो कंबर खुडावून जाते, सारखा लावणार राहते ना माणूस. चला मित्रांनो, आता जंगलातून आपण बाहेर आलोय.
आता आपल्या वावराजवळ आलो आहे आपण. आता पुन्हा एकदा आपण वावरामध्ये घुसून आणि गवत काढायला सुरुवात करणार आहे ती. आता टाईम होतच आला मित्रांनो आपला, पण थोडा वेळ अर्धा तास.
तर मित्रांनो आता आहे ना थोडा थोडा असा पाऊस आलाय. मग मी घेतलाय पान कागद पांघरायला आपा आणि टाईमही बरा झालाय, जवळजवळ 6 वाजत. मग चला आता हळूहळू जाऊ घराक, बाकीचं राहिलेलं काम पाहू उद्या का मग. तर मित्रांनो काम करीत असताना अशा प्रकारे हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.